सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृण हत्या आणि खून झाल्याच्या घटनेला मंगळवारी नऊ डिसेंबर रोजी एक वर्ष पूर्ण झालं. या घटनेतला मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड याच्यावरती खुनासह मकोका दाखल झालाय. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या अत्यंत जवळचा माणूस आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांना त्यांच्याबद्दल सहानुभूती असल्याचंही दिसून आलेलं आहे. संतोष देशमुख यांच्या खुनाला एक वर्ष पूर्ण झाल्यानं अनेक राजकीय, सामाजिक क्षेत्रामधील मान्यवरांनी मस्साजोग येथे जाऊन त्यांना आदरांजली व्यक्त केली. राष्ट्रवादी Congress चे आमदार प्रकाश सोळंके यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्यावरती टीका केली आहे. ते म्हणाले, त्यांना वाल्मिक कराडची आठवण येते, परंतु संतोष देशमुख यांची आठवण कधी येत नाही, हे दुर्दैव आहे. धनंजय मुंडे यांना उगाच कुणी टार्गेट करत नाही. त्यांच्या जवळच्या माणसानं संतोष देशमुख यांचे निर्घृण खून केलाय, त्यामुळे त्यांच्यावरती आरोप होतात, अशा शब्दात आमदार प्रकाश सोळंके यांनी धनंजय मुंडेबद्दलची आपली भूमिका स्पष्ट केली आहे. संतोष देशमुख खून प्रकरणातील सर्व आरोपींवरती खंडणी, हत्या आणि मकोका दाखल झालेला आहे. आरोपींवरती चार्ज फ्रेम करण्यापर्यंतची प्रक्रिया न्यायालयाने केली. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी न्यायालयाच्या धीम्या गतीने होणाऱ्या कामकाजाबद्दल नाराजी व्यक्त केली असली तरी मी कोर्टाबाबत काहीही बोलू शकत नाही, असं भाजप आमदार सुरेश धस म्हणाले. धस पुढे म्हणाले, समोरचे आरोपीच्या बाजूचे गडगंज संपत्तीवाले आहेत, त्यांनी नको तेवढा पैसा कमवलेला आहे, त्यामुळे त्यांनी पस्तीस पस्तीस वकिलांची फौज कामाला लावली. हे लोक कोर्टाची दिशाभूल करत आहेत, कधी माफीनामा देतात तर कधी जामीन मागतात. मात्र मागच्या तारखेला कोर्टाने चार्ज फ्रेम करण्याबाबत विधान केले, त्यानंतर आरोपीच्या शिक्षेचा मार्ग मोकळा होईल. वाल्मिक कराड लवकरच सुटणार अशा अफवा परळी आणि बीड जिल्ह्यामध्ये कायम होत असतात, त्याच्यासाठी त्यांची टीम बाहेर राहून काम करते असा आरोपी बाळा बांगर यांनी केलेला आहे. मात्र माध्यमांच्या कॅमेऱ्यांसमोर परळीचे काही लोक जाहीरपणे वाल्मिक कराडचं समर्थन करताना दिसतात. एवढंच नाही तर खुद्द धनंजय मुंडेंनी वाल्मिकची उणीव भासत असल्याचं नुसतं एका जाहीर कार्यक्रमामध्ये बोलून दाखवलंय. हे कमी की काय, धनंजय मुंडेंच्या राष्ट्रवादी पक्षाच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवारच आणि माजी नगराध्यक्ष बाजीराव धर्माधिकारी यांनी एका कथित ऑडिओ क्लिपमध्ये अण्णा वाल्मिक कराड लवकरच बाहेर येणारच असं म्हटलंय. यावरून वाल्मिक कराडबद्दलचं काही लोकांचं प्रेम लपून राहिलेलं नाही. असं असताना आता आरोपींना पैसा कोण पुरवतंय याचं उत्तर शोधणं महत्त्वाचं आहे.